नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. आदिवासी पारधी महासंघाचे मुंबई आणि नवी मुंबई अध्यक्ष संतोष एकनाथ पवार आणि सिंगल शाळेचे बटू सावंत सर आणि त्यांची सर्व टीम उपस्थित होते. आदिवासी पारधी समाजातील मुले आहेत आणि त्यांचे पालक उपस्थित होते. तरी चेंबूर लोखंडे मार्ग ब्रिज खाली ही शाळा आहे. मानखुर्द छेडानगर मुंबई या वस्त्यामधील पारधी समाजाचे मुले आहेत. हा समाज शिक्षणापासून कोसो दूर असल्यामुळे समाजाला शिक्षणाची अत्यंत गरज आहे. ही गोष्ट समजून पालकांना समजावून शाळेत मुले पाठवणे ही काळाची गरज आहे. हा सोहळा सिग्नल शाळेमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.